नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. माझ्या मनापासून कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर चला, आज नवीन सुरुवात करायच्या आधी तुम्हाला काय सरप्राईज दाखवायचे आहे <clears throat> द्यायची आहे. तर थंडी खूप वाढलेली आहे ना. गायुराणी कशी झोपली बघा. हा काम करण्याचा उद्देश हीच आहे माझा. चोरून आवाज काढत असेल, किचन आहे आणि गायू झोपलेली आहे, तर ती उठायच्या आधी तुम्हाला सरप्राईज द्यायचा आहे. किती घाण आहे, काय आहे, आधी मजबुरीने घ्यावंच लागतं आपल्याला. तुम्हाला समजवते, पहिले गायूला बघून घ्या. हे आहे बेडरूम. मस्त अडचण लावलंय. थांबा थांबा, तुम्हाला दाखवते. थांबा थांबा थांबा. बघा का झोपलाय आपला. ठीक आहे, झोपलेला आहे का नाही? कसलं मस्तपैकी झोपलेलं आहे बघा. हात कांबरून घेऊन झोपलाय. दादा दिदी गेले शाळेला आणि पप्पा पण गेलेत, कोण नाही. ठीक आहे, चला आता आपण जाऊया. हळूच दिसायचं कमी झालं. हां, चला जाऊया. झोपले ना, अशी झोपते मी. आला आता आली हॉलमध्ये, चप्पल घातली नाही. एक मिनिट, चप्पल घालते. हां, तुम्हाला दाखवते. लई थंडी वाढली, भयानक थंडी वाढलेली आहे. एवढी थंडी वाढली का नाही काय सांगू शकत नाही तुम्हाला मी. एवढी थंडी वाढलेली आहे. काय आता मी झोपणार होती, सगळी गेल्यानंतर झोपती. ही बघा सरप्राईज, तुमच्या जयूपेक्षा उंचीला हे आणलेलं आहे फ्रीज. पण फ्रीज एवढा घाण ठेवलेला आहे, तुम्हाला दाखवते बॅक कॅमेरा करून सगळं. हा आहे फ्रीज, तुम्ही बघू शकता. हा आहे फ्रीज. इकडच्या साईडला पण दाखव तुम्हाला. हे बघा, आता हे आहे. तर चला, हे सगळं का नाही आता मला साफ करायला लागणार आहे. आणि गायूबद्दल काही मी जास्त बोलना झालेली आहे, तरी बघू शकता. थांबा, आतल्या साईडला तुम्हाला दाखवते. आपण सगळ्यांनी का नाही असं हे आहे फ्रीजर, डीप फ्रीजर आहे. तर आत घाण वगैरे बघा. आणि कशाला साफ करू नक्की सांगा. लय घाण आहे, लय म्हणजे लय घाण आहे, या भयानक घाण आहे. तर हे बघा, हे सगळी घाणी घाण आणि हे सगळं मला काढायला लागणार आहे. हे बघा, हे बघा. तर चला, एक एक करून काढते मी. चला या. आता का नाही, कशानं साफ करू ही नक्की सांगा. खूप आहे, ह्यांना लई वेळ लागणार आहे मला घासायला. तर कुठं ठेवू? जाळी आणली पाहिजे असती ना. बापरे, लई घाण आहे, आपण बोलू शकत नाही एवढी घाण आहे, लई घाण आहे. मी घासते याला, घासून झाल्यावर नक्कीच तुम्हाला दाखवी. पण का नाही, साफ कशी करणार मी? झाले थोडे बिझी असते मी. अरे देवा, निकी खालचं काढते. भयानक लई घाण आहे देवा. शट, इथं ठेवते. तुम्ही खालचा अवतार बघितला ना तिथं, ह्याच्या खालचा हो बर्तन ठेवते त्याच्या खाली. तुम्ही म्हणताला काय ग जयश्री तुझ्या, माझ्या नशिबाला असंच असतं बघा. आता हा फ्रीज मी इथं आहे तोपर्यंत वापरणार, ठीक आहे. बोलत बोलत करते मी, जोपर्यंत आहे तोपर्यंतच मी वापर करणार, त्याच्यानंतर नाही. मी जाताना देऊन जाणार, पण कसं त्यावेळी मी फ्रीज देऊन जाते बघा तुम्ही. आणि माणसं अशी का वागते काय माहीत, काहीच कळतच नाही बिलकुल. ह्याचा टमॅटो कोण खाणार आता? एक फेकून देते कचऱ्यात आता, कोकरूजनीच खाल्लं असणार आहे. तर एक मिनिट, मी काढते, साफ करताना सगळं काढून घेते. हिवायला लागले. बघितलं ना मी साईडचं हे सगळं. अरे जंगल्यावर लागल्यासारखं आहेत नुसतं. आता हा शट, बापरे, ती बघा रे देवा पांडुरंगा विठ्ठला, काय खरं नाही माझं. आता ह्याला मी 15 दिवस काही ठेवणार नाही, रोज साफ करणार. एक वेळ बॅक कॅमेरा करते आणि तुम्हाला दाखवते ह्याच्यात, कारण आपल्याला बनवून खायचं आहे, म्हणजे खायला ठेवायचं आहे. सॉरी, समजून घ्या. फ्रीज बघून होश उडलाय, पण बडी मुश्किलनं मिळतेत मिळतेत सगळे अशीच फौजमध्ये मॅक्झिमम का नाही 90% तर अशी लोकं करतात. जेवढी फौजी फॅमिली आहे ती घ्यायचं आणि असंच यूज करायचं आणि एकामेकाला विकून जायचं. कारण का नाही विकलं खूप हे असतं. आता बघताय ना, माझे सामान किती तुटलं आणि ही किती नाजूक वस्तू असती. ह्याच्यातलं बल्ब, वायर, मागचा गॅस, काय ना काय तुटून फिटून जातं. मग किती 15, 17, 20, 22 हजाराचं वस्तू खराब होऊन जाते. त्यासाठी घ्यायचं आणि वापरायचं आणि इथलं इथलं विकून जायचं. तर चला, मी बघ दाखवते, सगळी माहिती देत राहते तुम्हाला मी, फ्रिजमध्ये कसं राहायचं काय. ठीक आहे. माझ्यापेक्षा हाईटला डबल डेकरचा आहे, हाईटला खूप आहे. आणि हे बघू शकता. तर आता मी घेतलं आहे ह्याच्यात. कोमलताईंनी सांगितलं होतं, जयश्रीताई फोन करताना फ्रीज आलेला. मी त्यावेळी त्यांना त्यांच्याशी बोलत होते, म्हटलं फ्रीज आलाय ताई, आणायला लागले, त्याला साफ करायचं आहे व घाण लई घाण असेल. तर त्यांनी सांगितलेलं की तुम्ही असं करा, मी अशीच करते. तर कोमलताईंच्या ह्यानं मी पहिल्यांदाच करत आहे. ठीक आहे, सगळीकडे लावून ठेवते पहिलं. ही घेतलाय लिंबू, लिंबू पिळून घेतलाय आणि लिंबूच पिळून घेतलाय आणि सगळे खायचा सोडा. ठीक आहे, लिंबू, खायचा सोडा, परत शॅम्पू थोडा. ठीक आहे, तर तुमची आयडिया पण सांगा कशी कशी करायची. मग सगळ्याची आयडिया तरी माहीत पाहिजे का नाही आपल्याला, आहे का नाही? पहिलं आपण म्हणल्या प्लास्टिक घ्या. जयश्रीताई, तुम्ही प्लास्टिक घ्यायचं कागद आणि त्यानं चोळायचं. मी म्हणलं ठीक आहे. ठीक आहे, हे बघा. आता चांगली सफाई करते. ठीक आहे, टेन्शन नका घेऊ, असंच असतं. आपल्यासारखी नसते सगळी दुनिया, म्हणून वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला साफसफाई करावी लागते. लय घाण आहे, शी. पाणी नाही जाऊन देत कुठंच. ठीक आहे, हळूच केअरिंग बाज करून करते, केअर करायला लागेल मला. तर काय, मी 8ला साफ करत होती, आता 10 वाजून बरोबर का नाही 5 मिनटं झालेली आहे. तुम्हाला घड्याळ पण दाखवते. सगळा असा मी क्लीन केलेला आहे, खोलून पण दाखवते. चला, म्हणजे मी 2 तास, प्रॉपर 2 तास लगातार गरम पाणी उकळवलेली पाण्याची बकेट आणलेली, त्यात कपडा टाकत होती. म्हणजे मी कसं कसं साफ केलंय तुम्हाला सांगा. पहिल्यांदाच एक बारमध्ये साफ केलेला आहे, दिसतच असेल हे तुम्हाला, बाहेरनंच लुक कळत असेल. स्टिकर काढलेलं आहे, नाकून माझे गेले. थोडीशी एवढी एवढीशी हे राहिले, त्याला पण काढून टाकते. आणि आता नखं दुखायला लागलेत खूप. मी साफसफाई केली, एवढी थंडीत कोट पण काढला. गाई उठली, वॉशरूममध्ये ठेवलेला आहे तिला आणि आत्ताशी उठली. आणि तुम्ही फ्रीज बघून घ्या, गाईकडं पण लक्ष द्यायचं आहे. हे असं मी क्लिअर केलेलं आहे.
हां गाय आले, एवढं स्टिकर राहिलेले आहेत. पण तुम्ही जयूचं फर्स्ट टाईम एकाच वेळेमध्ये ती ही बघू शकता किती घाण होतं. मला दाखवते ह्या साईडनं पण बघा, म्हणजे हे ओलं आहे अजून, आहे का नाही, त्यामुळे असं दिसतंय सुकल्यानंतर. आणि खूप घाण, म्हणजे हे बघा, ही उकळून पाणी आणलेली मी बकेट, हे सगळं चोता चोता पडलेलं आहे. आता ही साफसफाई करायची आहे मला खालची. त्याच्या आधी ना तुम्हाला दाखवून गायूला घेते, त्याला बसवलेलं आहे. फ्रीजर बघा आता, आता भांडी लय आहे तिची घाण घाण. तर ह्या बघा डीप फ्रीजर, हे बघा इथं वर होतं काय कसं होतं हे. अच्छा माझं सावली पडते ना, तर ना तुम्ही म्हणचाला ही स्टिकर आहे आता राहिलेलं. हे बघा कसं आहे का नाही. तर साफसफाई अशी झाली, काय नाही. हे का आता कसं दिसतंय असं मी, हे बघा कसं दिसतंय पूर्ण असं. मी किती 2 तासाच्या वर मी घेतलेलं आहे. हे दरवाजे असे केले साफसफाई, हे पिवळे नाहीत काय नाही. आता हे कलर कशाचा तरी आहे, तर हे बघू शकता तुम्ही कसं वाटतोय आता. आता ठेवण्यासारखा पण नाही अजून, मी नाही ठेवणार, असं झालाय तसा क्लीन म्हणा. आता मी 15 दिवसापर्यंत चालू करणार, पुसणार, बंद करणार. आणि कोमलताईंना पण पण मी फोन केला होता, ठीक आहे, त्यांचा आला होता आणि सांगितलं ताई तुम्ही करताय ती बरोबर आहे. मी घेतलं होतं विनेगर, निंबू, खायचा सोडा आणि हां काही शॅम्पू, असं जसं त्यांनी पण म्हटलं हो बरोबर आहे. पण त्यांनी पण माहिती दिलेली, म्हणजे आपण विचारावं लागतं ना, मी सांगते विचारलेलं पण ठीक राहतं ना, त्यामुळं अजून आयडिया घ्यायची. आता ज्याचा फोन आहे त्यालाच मी विचारणार ना, व्हिडिओ टाकून टाकून विचारस्तवर खूप लेट होईल, कारण हा फ्रीज बघायचा आहे, चालतोय व्यवस्थित, चालतोय, चालत्या चालत्या चालत्याच आणलेला आहे. तर जयश्रीचा फ्रीज असा साफसफाई केलेला आहे, आहे ना. आता खूप काम आहे घरात. आता कुठं सेट करायचं ती पण चाललेलं आहे. तर नक्कीच सांगा, माझ्यापेक्षा हाईटला जास्त आहे, डबल डोरचा आहे. ठीक आहे, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.